सरस्वती मंदिर उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मकरंद जोशी यांचा GM संस्थेतर्फे सत्कार करण्यात आला.
सरस्वती विद्या मंदिर या संस्थेवर मकरंद जोशी यांची उपाध्यक्ष म्हणून एकमताने निवड झाल्याबद्दल GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांच्या हस्ते फेटा, पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी बोलताना मकरंद जोशी म्हणाले की सोलापूर शहरातील 129 वर्षापासूनची सरस्वती विद्या मंदिर ही संस्था असून या संस्थेच्या शाळेतून अनेक विद्यार्थी घडलेत आणि मोठमोठ्या पदावर पोहोचलेत. येणाऱ्या काळामध्ये बदलत्या शिक्षण प्रणालीनुसार शाळेतील शिक्षणाचा दर्जा वाढवण्यासाठी आणि विद्यार्थी घडवण्यासाठी संस्था प्रयत्नशील असेल असं बोलून GM संस्थेनं केलेल्या सत्काराबद्दल त्यांनी आभार व्यक्त केले. यावेळी GM संस्थेचे सल्लागार राजाभाऊ शेट्टी, उत्सवाध्यक्ष अझहर शेख, GM संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, संजय पोळ, आप्पासाहेब गायकवाड, हर्षवर्धन उर्फ मॉन्टी बाबरे, यशपाल वाघमारे, आप्पासाहेब गायकवाड, पाटोळे, गंगाधर शिंदे, सेहवाग, चलबदे आदी GM संस्थेचे पदाधिकारी तसंच मित्रपरिवाराची उपस्थिती होती.
शाळा असलेल्या या संस्थेवर आमचे मार्गदर्शक आदरणीय मकरंद जोशी साहेब यांची उपाध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचं प्रथमतः मी GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था संस्थापक बाळासाहेब वाघमारे व समस्त GM परिवाराच्या वतीने त्यांचं मी खूप अभिनंदन करतो व GM.